काय कुणाची हवा इथं?
नारायण आबा पाटील.
का बरं? हे विद्यमान आमदार तर संजय शिंदे आपल्या गावातले.
होय ना, असू दे की तुमचे आमदार झाले, तुमचं टर्म संपलं.
बर.
ना भूतो न भविष्यती असं मताधिक्य घेऊन नारायण आबा आमदार होणार आहेत.
नारायणआबा पाटीलने पाच मागील पाच वर्षात जेव्हा ते आमदार होते त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे.
मिळालं छत्तीस गावासाठी, पण आबांनी भरपूर कामं करायचा प्रयत्न केलेला आहे. ट्रामा केअर सेंटर आबांनी इथं कुर्डूवाडीला मंजूर करून दिलेलं होतं.
आम्ही लय काय सांगत नाही, गेल्या वर्षीपेक्षा प्रत्येक वार्डातनं दहा पाच दहा पाच मतं तरी जास्त देऊ शकतो.
नारायण पाटील चालणार.
का बरं? काय एवढं काय जादू केली का नारायण आबांनी तुमच्यावर?
जादूचा विषय नाही, पहिले मामाकडेच होता आम्ही सुद्धा.
बर.
मामाने काय केलं?
नमस्कार, S PRIME NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण करमाळा विधानसभा मतदारसंघातील सगळ्यात मोठं आणि जे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांच्या बालेकिल्ला समजला जाणारा कुर्डूवाडी शहरात आहोत. या कुर्डूवाडी शहरात संपूर्ण संजय मामा शिंदेचं बालेकिल्ला मानला जातो. आज या बालेकिल्ल्यात काय हवा आहे, कुणाची हवा आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. अ, काय नाव आपलं? सोडा सोडा बोला.
नागेश अशोक गोरे, वाघ वस्ती राहणार.
बर बर.
हं, कुर्डूवाडी.
काय कुणाची हवा आहे इथं?
नारायण आबा पाटील.
का बरं? हे विद्यमान आमदार तर संजय मामा शिंदे आपल्या गावातले.
होय ना, असू दे की तुमचे आमदार झाले, तुमचं टर्म संपलं.
बर.
पण आम्हाला काय माहिती का, आमच्या वाघ वस्ती रस्ता नाही.
बर.
आमची वाघ वस्ती आहे ना ती पूर्ण अशी ती ह्यात ज- काय ते जोकर पिक्चर आहे, जोकर पिक्चर त्यात गेलेले आहे.
बर.
काय म्हणजे आमच्या इतिहासात कुठंच नाव नाही कोरड्याचे नगरसेवक काय.
बर.
आणि रस्ते झाले नाहीत, गटार नाही, पाणी नाही.
बर.
पाण्या टिंड्या फोन करावा लागतो कोणाला बी, ह्याला बी. आमच्या मेंबर कोण लक्ष देत नाहीत.
बर.
मेंबर तुमचेच आहेत काय, मेंबर तुमचे आहेत. रस्ता शेंडीच्या मळ्यापर्यंत झाला.
हम्म.
वाघ वस्ती मतदान किती आहे तुम्ही विचार केला नाही ह्या गोष्टीचा? हां, चारशे मतदान आहे वाघ वस्तीवरचं.
बर.
टोटल काय म्हणता का, शेंडे मळ्या रस्ता झाला की कॉन्क्रीटचा, बरोबर आहे.
बरोबर.
पण आमचा रस्ता कुठं झाला आहे वाघ वस्तीचा? नाही ना.
म्हणजे तुमच्या रस्त्याची समस्या सगळ्यात मेन आणि पाण्याची समस्या मेन आहे, ते आजपर्यंत सुटलेली नाही.
आ पाणी पाणी बरं का, पाण्याचा प्रश्न दादाने सोडला आहे, दादा गोळीने बरं का त्यावेळेस.
बर.
पण आता जे राहिला प्रश्न कुठला की रस्त्याचा, एक चार फुटाचा बोळ आहे. जर आमची एखादी बॉडी न्यायची म्हणून असं ते तिरकवलं होतं काय, असं केलं होतं काय, ती पडलं तरी ती ही होईल काहीतरी.
बर. बरोबर.
हां, म्हणजे तुम्हाला कळतं सगळं त्या गोष्टीबद्दल. इतकी बेकार परिस्थिती आमच्या वाघ होती. तुम्ही आमच्या घरी चला वस्तीवर या.
बर.
पावसाळ्यात वड्याचं पाणी येतं आहे, ती पाणी खाली येतं आहे, पण आम्ही राहतो वर. पण आमचा रस्ता कुठं आहे? गोडाऊन रस्ता.
बर.
तुमचं सगळं लि लिगल झालं आहे कुठलं ह्याचं अंडरग्राऊंडचं कुठपर्यंत बिल काढलं तुम्ही?
बर.
वाघवस्तीपर्यंत बिल काढलं आहे. आमच्या गटा कुठं आहेत?
बरोबर.
हां,
म्हणजे त्यामुळे तुमचं यंदा नारायण आबांच्या पाठीमागे तुम्ही जाणार थोडं.
आम्ही उभा राहणार, शंभर टक्के उभा राहणार, एकशे दहा टक्के उभा राहणार.
बरोबर.
आणि लहान लेकरासहित हा, लहान मुळा बाळासहित उभा राहणार आम्ही तिथं.
बर,
आबा आबा.
तुमचं काय नाव?
नमस्कार, रफिक शेख.
काय तुमचं काय कुर्डूवाडीत काय तुमची हवा काय?
कुर्डूवाडीत नारायणआबा पाटील यांचीच हवा आहे.
कशामुळे नेमकं कारण काय?
नारायणआबा पाटील
विद्यमान आमदार तर संजय मामा शिंदे आहेत, तुमच्या गावचे आहेत.
नारायणआबा पाटलांची एक ओळख अशी आहे की ते सर्वसामान्याचे, सर्वसामान्याला घेऊन चालणारे आहेत.
बर,
नारायणआबा पाटीलने पाच मागील पाच वर्षात जेव्हा ते आमदार होते त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे. त्यांचे काम खरंच चांगलं आहे. आणि कुर्डूवाडीतले समस्या आहेत, कुर्डूवाडीतले समस्या आमदार असो किंवा लोकल नेते असो कोणी सोडवण्याचा प्रयत्न करत नाही आहेत. केलं आहे रस्ते, फक्त थोडे रस्ते झाले आहेत, बाकी कुठंही विकास तुम्हाला दिसणार नाही. काही भागातले रस्ते झाले आहेत, बाकी आहे तशी कुर्डूवाडीची परिस्थिती आहे. मग कुर्डूवाडीला कुणीच वाली राहिला नाही आहे. त्यामुळे यावेळेस नारायण आबा निवडून आल्यानंतर कुर्डूवाडीकडे पूर्ण लक्ष घालून कुर्डूवाडीचा विकास करणार ही शंभर टक्के गॅरंटी.
कुर्डूवाडीचा काही विकासच झाला नाही म्हणतात, तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, झालेलंच नाही.
काय नेमकं काय झालंय?
अंडरग्राऊंड गटर केलेले आहेत.
बर.
तुम्ही अशी कुर्डूवाडी जर फिरला तर अंडरग्राऊंड त्या गटरी जी बनवलेली आहेत त्यातनं चेंबरमधनं पाणी उसळतं बाहेर.
हम्म. बर.
अपघात पण झालेले आहेत भरपूर.
बर.
राहिला विषय नेहरू नगरचा.
हम्म.
नेहरू नगर ही दलित समाज आहे, तिथं सर्व समाज राहतो, पण जास्त प्रमाणात दलित समाज आहे.
बर. बर.
पण तिथं एक असा प्रॉब्लेम आहे, गटरीचं जे सर सर सर्व जे ह्यातनं वस वाड्या वस्तीहून जे पाणी येतं ते तिथला जो ह्याचा नाला जे आहे तिथं नाला बांधलेला पण नाही, आणून बांधून आणून सोडला आहे.
बर. चारा आहे, नाला आहे. बर.
ते पण कुठं जी दलित वस्ती आहे तिथं आणून सोडला आणि तिथनं काम बंद आहे.
बोलणार आहे. बर.
जवळजवळ दहा वर्ष झालं त्या कामाला, ती काम अजून कोणी मार्गी लावलेलं नाही.
मग तुम्हाला नेमका त्रास काय होतोय?
सांडपाण्याचा, घाण आलेलं पाणी, रस्ते नाहीत, पथदिवे नाहीत.
बर. मग याला संजय मामा जबाबदार कसं काय तुम्ही पकडताय?
हां,
संजय मामा शिंदेला जबाबदार कसं काय पकडता तुम्ही?
जबाबदार पकडणार ना, काम
बर.
कामं करायला केली पाहिजेत ना, गल्लीतली कामं केली पाहिजेत, रस्ते, पाणी.
बरोबर.
एक वर्षाचं तुम्ही पाणीपट्टी देता पण तीन दिवसाला पाणी सोडता.
हम्म. बरोबर.
पण पाणीपट्टी घेताना एक वर्षाची घेता ना तुम्ही, बरोबर आहे.
बरोबर. म्हणजे तुमच्या भागात पाण्याची समस्या आहे,
पाण्याची समस्या आहे,
म्हणजे मूलभूत प्रश्न मार्गी लागलेले नाहीत तुमचे.
नाही लागली नाही.
तुमचं काय नाव?
नमस्कार, माझं नाव तात्या ठवरे.
बर.
ह्या कुर्डूवाडी शहरात एक सुद्धा काम झालेलं तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही फिरून बघा आता पत्रकार साहेब, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला रस्त्याची कामं अर्धवट कुठं उकरून ठेवलेली, नुसतं लावले जाव चालू आहे.
बर. हम्म.
तीन हजार कोटी साडेतीन हजार कोटीचा निधी आणला म्हणून त्यांनी गवगवा केलेला आहे, पण तीन रुपयाचं सुद्धा काम कुठं झालेलं नाही.
बर.
गोष्टीतल्या राजासारखं काम झालेलं आहे आमदार साहेबाचं.
बर.
आबांचं प- मागच्या पंचवर्षाला आबा आमदार होते, आबांनी कार्य कार्यक्षेत्र मोठं असल्यामुळं जरा थोडं लक्ष कमी म- मिळालं छत्तीस गावासाठी, पण आबांनी भरपूर कामं करायचा प्रयत्न केलेला आहे. ट्रामा केअर सेंटर आबांनी इथं कुर्डूवाडीला मंजूर करून दिलेलं होतं. पुढं राजकीय गोंधळ झाल्यामुळं जरा ती अ, झाला मागच्या वेळेस विषय, पण ह्यावेळेस शंभर टक्के ना भूतो न भविष्यती असं मताधिक्य घेऊन नारायण आबा आमदार होणार आहेत.
बरोबर.
एवढंच सांगायचं आहे मला, बाकी काय नाही.
तुमची काय?
नंदू देवकते.
बर, काय तुमच्या कुर्डूवाडीत काय कोणाची हवा आहे काय?
हवा नारायण पाटील चालणार आहे.
का बर, काय एवढं काय जादू केली का नारायण आबांनी तुमच्यावर?
जादूचा विषय नाही, पहिले मामाकडंच होता आम्ही सुद्धा.
बर.
पण मामाने काय केलं?
काय केलं?
काय केलं? फक्त ही विठ्ठल चांगला आहे, पण पाठीमागचे जे बडवे आहेत ना ते वाईट आहेत,
बर.
त्यामुळे ही परिस्थिती झालेली आहे. आता मामाला वातावरण चांगलं होतं, मामा चांगलाच आहे.
नेमकं काय? हम्म. बर.
मामाच्या जे कडे जे चेलेच्या पटे आहेत का हे, त्यामुळं कुर्डूवाडीचं वाटोळ झालेलं आहे.
हम्म. मग नेमकं काय वाटलं, काय झालं विकास कामाबद्दल बोला की.
विकास सांगा मला तुम्ही, कुठला काय झाला आहे ते?
हम्म.
एवढे पैसे मामाने दिलेत, कुठला विकास झाला आहे?
हम्म. मग कुठे गेले पैसे?
काय आहे? पैसेच कुठे गेले? हं, सगळं चेंबर पॅक आहेत,
बर.
पाणी चालतंय का? रस्ते कुठले रस्ते नीट आहेत?
आणखी काय?
का? बाजार राहिला आहे का कुर्डूवाडीत? एक साधं करडू शिरडू काय झालं तर मोडलिंबला जावं लागतंय. सगळ्या तालुक्यात सर्वात मोठा बाजार होता आपल्या इथं, आहे का?
बर. बर. मग संजय मामांनी आलाय का तो?
आता क- ह्यां सरकार कोण काय करतंय? ह्यांचंच आहे की.
बर.
आहे का बाजार इथं?
मग तुमची अपेक्षा काय नेमकी?
काय क- विकासच झाला ना हो. एवढे मोठे पैसे आलेत नुसतेच म्हणतात एक विकास कुठं कुठलं दिसतंय का विकास? विकास कुठं आहे?
बर. काय समस्या आहेत?
आमची समस्या, आम्ही कुर्डूवाडीत दीडशे वर्ष राहतो, पाच पिढ्यांना पाच पिढ्या राहिल्या आमच्या.
बर, काय नाव तुमचं?
सोमनाथ देवकते.
बर.
मी नगरसेवक बी आहे.
बर.
हां, आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचं काम करतो. छत्तीस गावची एवढी परिस्थिती कुर्डूवाडीची बेकार केली.
हम्म, हम्म.
आडत्या वीस आड बावीस आडत्या होत्या, दोन आडत्या त्या.
बर. एवढं कमी झालं?
हां, दोन आडत्या राहिल्या त्या आणि अंडरग्राऊंड गटराने फेल गेल्या त्या.
बर.
लोकांचं पाणी बाहेर जायचं तर घरात येतं आहे लोकांचं पाणी.
हम्म, हम्म. बर.
हां, मार्केट कमिटीचा बाजार तीन तीन महा महाराष्ट्रासारखे तीन राज्यात यायचा बाजार बी गेला.
बर.
पंढरपूर रोडचा पूल तीन तालुक्याचं पाणी येतं आहे, तिथं नळ्या टाकल्या त्या.
बापरे.
आणि वगळीच्या पाण्याला पूल केला आहे.
वा वा.
टेंभुर्णी रोडचा पूल तिथं नळ्या आहे त्या, पूल केला नाही. आणि गावातला एखादा आम्ही सत्कार करताना फेटा जरी घ्यायचा म्हणलं तर मेंबर म्हणते ते आमचा पन्नास रुपये सुद्धा धंदा झाला नाही.
हो.
एवढी परिस्थिती. आणि पाणी सोडायला गेल्यावर काँग्रेसचा शहर अध्यक्ष असेल, राष्ट्रवादीचा शहर अध्यक्ष असेल, एखाद्या धनगर समाजाचा अध्यक्ष असेल, मुस्लिम समाजाचा अध्यक्ष असेल, त्याच्यावर गुन्हे दाखल केलेत.
हो.
काल खाटे खाटे नगरपालिकेत पाणी सोडायला गेल्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला दत्ता गवळीसारख्या माणसावर.
बर
काँग्रेसचा शहर अध्यक्ष असेल मुस्लिम समाज, त्याच्यावर केस केली. पुन्हा खाटीक समाजाचा मनसेचा अध्यक्ष होता, पाणी सोडलं नाही मग त्याच्यावर केस केली.
बर
डॉक्टर कुंतलशाहीच्या काळातली काम आहे ती, बेशे मालकाच्या काळातली काम आहे ती. लव्ह्याची पाईपलाईन बेशे डॉक्टर कुंतल शहानं केली ती, ती चालू केली नाही, ती पस्तीस वर्ष झालं बंद आहे.
बर
ही कुर्डूवाडी पाणी पिती ती बेशे सोपल साहेबामुळं पाणी पिती.
बरोबर.
अंडरगटर तर फेल गेलीच, स्टँड डॉक्टर कुंतल शहानं केलेला आहे, ते बी पाडून ठेवलं आहे.
मग सं
आणि कुर्डूवाडीची अशी समस्या आहे की बाजारपेठ आज लोक म्हणते ती लवळला जावा, बोसऱ्याला जावा, कुठे बी जावा म्हणते ती, पण कुर्डूवाडीला जाऊ नका म्हणते.
कारण काय?
कारण काय म्हणजे बाजारपेठच ठेवली नाही आज. आज आमची चोपन्नला नगरपालिका झालेली आहे, आता त्याला नगरपालिकेला दर्जा मिळायला पाहिजे होता, पण आता त्याची परिस्थिती आली ग्रामपंचायती व्हायची परिस्थिती आली.
बेस्ट.
असल्या माणसावर जर केस करत असते रे, सामान्य माणसाने काय करायचं?
बरोबर.
मला म्हणते ते आकडा सांग, स्टेजवर बस म्हणते ती मामाची. तिची. मी म्हणलं गावाची मी एक एक्कावन्न गावाची कामाची यादी देणार आहे म्हणलं तुमच्याकडं, तेवढी माझी ते खासदार साहेबानं वाचून दाखवावे. धैर्यशील बाहेर नारायण आपण. आमचं वर्कशॉप गेलं, चिंकील गेलं, उड्डाण पूल दोन मंजूर झालं होतं, नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं होतं.
होय की?
एक कुर्डूची पालखी येते म्हणून ती एक रस्ता होता आणि एक दुसरा कुर्डूतला होता. भुयारी नाही बी नाही, उड्डाण पूल बी नाही. नगरसेवकाला ज्यांना पैसे देते स्टेजवर बसले ती बिल्ल लाव म्हणते, आम्हाला म्हणते ती बिल्ला लाव मामाचा आणि प्रचार कर म्हणते, तुला काय पाहिजे? मला आम्हाला काय नको, गावाचं वाटोळं झालं आहे, नगरपालिकेची ग्रामपंचायती व्हायला लागलेली आहे. आम्ही एक्कावन्न कामाची मागणी केलेली आहे, तेवढी आम्ही खासदार साहेबाला वाचून दाखवा म्हणणार आहे, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे म्हणणार. आणि ह्या वर्षी छत्तीस गावातनं जी सांगते ती की मी नव्वद टक्के देतो, ऐंशी टक्के देतो, सत्तर टक्के देतो, आम्ही लय काय सांगत नाही. गेल्या वर्षीपेक्षा प्रत्येक वार्डातनं दहा पाच दहा पाच मतं तरी जास्त देऊ शकतो.
ओके. आज आपण कुर्डूवाडीची परिस्थिती पाहिली तर विद्यमान आमदार संजयमामा शिंदे यांच्या विरोधात ही असणारी लाट आहे. त्याचं कारण एकच आहे की कुर्डूवाडी शहर भकाल बनवण्याचा त्यांनी घातलेला घाट आणि स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्याचा केलेला प्रयत्न आहे.
अजून एक.
त्यामुळेच आज कुर्डूवाडी शहरातून त्यांना पाठिंबा मिळत नसल्याचं चित्र पाहावयास मिळतं. कॅमेरामन ऋषिकेश नंदनसह जाकीर नदाफ.